जेडे, आपण सासवडला आलो की अगं तुला काय अक्कल आहे का? बांगड्या घातल्या नाही त्या, ड्रेस घालून आली या. हा, तुला काय तर अक्कल पाहिजे होती. गावाला आलोय अगं, माणसं बघते ती. कोणी सांगितलं होतं तुला असं घालायला? मी एक गडबडीत होतो, आली आहे नाही तशीच. थांब आता, चल तुला बांगड्याच भरतो, कोपरापर्यंतच भरतो. चल आता बांगड्याच भरतो तुला. अक्कल नसल्यासारखी येते या. साडी घालून यावं, नेटवानी यावं म्हणून किती वेळा सांगितलं तरी अक्कल नाही. अशीच आली या उठून ड्रेस घालून, आणि ते बांगड्या बी काय हातात नाही, थोटका हात घेऊन आली या. अक्कल नाही तुला. चल तू बांगड्या आता भरतो, चल दुकानात तुला. पुन्हा काय
अहो माझ्या ध्यानातच नाही राहिलं अहो बांगड्या भरायचं.
जेवायचं राहतं का ध्यानात?
अहो ते माझ्या अं, हे ध्यानात ना म्हणजे घरीच राहिल्या त्यामुळं नाही माझ्या ध्यानात राहिलं अहो.
मग ड्रेसवर का आलीच?
अहो म्हणलं आता गाडीवर जायचं म्हणून ड्रेसवर आलते.
ड्रेसवर आली ती.
एवढं बरं असू दे की आता चुकलं की हाय की घरी आता मी घालते परत.
चल ती बांगड्या भरू तुला, गच भरून भरतो.
नको नको अहो उग मला परत काम होत नाही, ती भांडी घासायला येत नाही, धुणं धुवायला येत नाही, मग कसं ते करायचं.
काय सांगायचं नाही ती, काय सांगायचं नाही तू. चल ती पहिली.
नका अहो, असू दे की एवढ्या बारा मी तुमची माफी मागते की एवढ्या बारा.
नाही नाही नाही, काय सुद्धा नाही चालत. चल तू बांगड्याच भरतो आता.
अहो घरी आहे ते की बांगड्या, एवढ्या बार चुकलं की आता नाही.
नाही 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 नाही, अजिबात चालणार नाही. सांगितलेलं तेवढं ऐकायचं,
आता भरते, आता नाही आता एवढं बारा.
अजिबात नाही ऐकायचं. काय नाही चालत.
अहो मग चुकलं, मला वाटलं गाडीवर जायचं आहे व. हो का गळ्यात घातलं की हो का हो का.
नाही नाही नाही, त्याचा काय संबंध आहे? बांगड्याच बोलतोय मी आणि ड्रेसचं.
अहो ड्रेस मग तुम्ही मग सकाळी म्हणला नाही मला.
मी गडबडीत होतो, त्याचा गैरफायदा घेतला तो. तुला कळत नाही का बाहेर जाताना कसं यायचं ते? ह्याच्या आधी लयदा सांगितलंय. तू उठती का नाही पहिली? उठ पहिली, चल पहिली ती कासराच्या दुकानात चल. चल तुला ते हात हात बांगड्या भरतो. चल चल उठ. उठ म्हणल्यावर कळतं का तुला? उठ, लगेच उठायचं. उठ, चल चल उठ. अजिबात नाही मी ऐकणार. चल उठ. उठली का?
उठते की अहो बांगड्या.
तू वडणी खाली घे, चल पाटके ना.
अहो आज
सांगितलेलं ऐकायचं तेवढं. उठ,
मला लय बांगड्या नाही त्या भरायच्या.
चल पहिले.
हा, हे अशाच अशाच राहिल्या पाहिजे बांगड्या. काय सांगतोय, अजिबात काढायच्या नाही त्या.
नाही काढत.
हा.
अहो पण कशाला भरल्या तर मला एवढ्या बांगड्या?
का?
घरात होते की.
मग मोकळ्या हातानं का आली होतीच?
अहो मला वाटलं ड्रेस घातलाय म्हणून मी घातल्या नव्हत्या.
पण तुला कोणी सांगितलं ते ड्रेस घालायला?
मला वाटलं गाडीवर जायचंय म्हणून.
काय सुद्धा नाही सांगितलं. मी सांगितलंय ना तुला, साडी घाल, आता घाल साडी.
अहो पण काम.
काय सांगू नको, साडी घाल. हा, आता कसं? आणि हे काय पदर का खावलाय कमराला? वर घ्यायचा डोक्यावर. हा, डोक्यावर की पदर. हा, असं यायचं बाहेर जाताना. ह्या अशाच बांगड्या अजिबात काढायच्या नाही त्या. साडी कायम नेसायची. पुन्हा जर ड्रेसवर आली तर बघ मग सांगतोय. असंच यायचं. हा, सांगितलेलं ऐकायचं.